हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. लय पसारा काढलाय, नको तिथं नको ठेवायला, तिथं हाय इथं तिथंच बरं आहे. तर भाऊ बहिणीनं काय सांगायचंय, लय पसारा काढू काढू दिवसभर दमून गेली राव तुमची पूनम ताई. तुमच्या दाजी लय मिस केलं बरं का मी. दाजी लय मला मदत करू लागतात ना, त्याच्यामुळं. आलं बाया तुमचं दाजी आल्या ताई आता. ठीक आहे, आलं वय तिकडे जाऊन बसला वय. निर्माण आहे लावला होता दाजीला तुमच्या. हे काय गोदाड्या टाकल्या ते बाहेर मी. काय सांगायचंय आता, मला जमतंय का एकटीला धुयाला गोदाड्या? भली दांडगाली एक एक गोदाडी. हा ठीक आहे, मिस्टर खिलाडी आला आमचं. काय काय घेऊन आलं बघू.
इकडं मी जाळी काढते मी.
जाळ्या काढायचं घेऊन घेऊन यायला लावलं होतं.
हम्म.
हे काय घेऊन आलं बाई, काय सांगायचं.
दे ना. थांब बघ.
चला
गोरी.
थांब गे, जाळ्या काढणार नाही, थांब आता. नको काय काढूच पसारा, थांब सर. इथली राहिली होती एक जाळी, माझ्या हातालाच नाही आली बाई.
वरती ह्याने काढाय आले.
माग आणलेला होता एक, तर तुम्हाला सांगते नको नको काय करू आता, राहू दे.
हा सपऱ्यातच आहे.
ए राणी, अगं राहू दे ना.
थांब गं. क्या? येलो.
हो का, किती दिवसभर माझी बेकारी बेकारी झाली, किती मला तुमची आठवण झाली.
असं होय.
मग काय सांगू तुम्हाला. ए पोरे, तुझा ही गोदाड्या तिकडे वाळाय घाल आता ग. तर भाऊ बहिणीनं हो का मी पसारा कसा लावलाय आता तुम्हाला दाखवते मी. ही नी तिकडे वाळायला हो का तुम्हाला दाखवती. लय डोकं लढावलं, लय डोकं लढावलं, तवा कुठं जाऊन उलसक डोक्यातली आळी चालली. आणि हो का आता असा लावलाय बघा मी पसारा कसा लावलाय. हा हो का,
हो गोदडी, हो की गोदडी हो.
ते नाही गोदडे.
अय मम्मी, असं सगळं धुवायला टाकू गोदाड्या बर का.
हो का तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा कसा लावला पसारा भाऊ बहिणीनं आता.
अय मम्मी, आज काय
बघा आता ही सिस्टीम.
कशी केली व सिस्टीम म्या.
मग बारीक केली.
हा
बारीक केली.
पटनाळ्यावर चढून जाळ्या काढल्या.
झाडून काढलं, चाललं सगळ्या पोत ही काढ.
अहो लय व एकटीची आपदा झाली माझी, काय तुम्हाला सांगायचं.
बरं झालं.
आ
मम्मी, आज आहे ना सगळ्या गोधड्या आहे धुवायला टाकून ही घेऊ.
काय म्हणता? किती माझी आपदा झाली तुम्हाला काय सांगू मी.
बरं, कांदा आणला बाबा, कांदा नव्हता ना.
कांदा वा वा, लय भारी कांदा.
कांदे आणले, कांदे ते ह्याच्यात भरून ठेवायचं कसं
हो का कसं केलं व सिस्टीम म्या?
बारीक येतं या फॅन खाली घेतलं ना.
आ? माझं काय म्हणणं आहे, ती जी आहे ना तिकडचा फॅन आहे ना किचन मधला, तो इकडं टाका आणि इकडचा तिकडं टाका, तो जरा चालतो फास्ट फॅन.
काय? हा. हा. आहे ना.
त्या डिग्याला फोन करत होती पण त्याने फोनच नाही उचलला.
हा.
ती करीन परत बर का फोन.
कामात असेल काय.
बघू. पण कसं केलं व सिस्टीम तुम्हाला माहिती आहे का?
बारीक आहे.
2 ते 3 तास नुसती बघत बसली होती, कसं करू काय करू, हिथनं लाव तिकडं, तिथनं लाव तिकडं, बघती ट्राय करू करू ट्राय करू करू, त्यात एकटीला तर हलना ती वस्तू, काय सांगू तुम्हाला.
मम्मी तर कपाट नुसतं इकडे घ्यायची तिकडे घ्यायची. अहो पप्पा, मम्मी ही कपाट आहे ना इकडे घ्यायची लगेच इकडे, इकडे घ्यायची लगेच तिकडे, इकडे घ्यायची लगेच तिकडे.
हे ना दिवाण हिथं होतं, ती इकडं घेतलं.
ती फिरवायला मला जमाना एकटीला, काय सांगायचंय तुम्हाला. आणि विषय म्हणजे काय झालं, एक कपाट इकडं एक कपाट तिकडं, ती उगाच चव्हाणा धवच दिसना ना काय व्हायना, आणि ती मलाच गोडवानी दिसना. म्हणलं मला त्रासच झाला तरी होऊ द्या, नवऱ्याला जर म्हणलं ना तर नवरा काय माझ्या खिचून जाम होईल, ती ठेवणार तर नाहीच, पण म्हणलं खिचू खिचू जाम होईल, म्हणलं मलाच होऊ द्या, झाला तर झाला त्रास.
ते टेबल बी तिथून काढायला पाहिजे बरं का.
ते नंतर ठेवू तिथं असं कुठं तरी नाही बरं आहे, पोरींचं दप्तर फिप्तर राहते.
तिथं नाही पण ते
फॅन ह्यो फॅन तिथं ठेवला तर तिथं पिन जोडता येते ना.
ओ फॅन
आडवत होतंय ना इकडं.
अहो त्याच्यात आहे ना एक, त्या कडाप्यात, कडाप्यात आहे ना बोर्ड.
हा हा, आहे आहे आहे.
मग कसं वाटलं तुम्हाला, फ्रेश वाटतंय का नाही?
मग मस्त भारी भारी.
आ?
ते जे कवर बिवर धुवा लागते ना.
हा, धुवायच्यात पण आता आजच्या दिवस पुरी झोपत्यान म्हणून लावलंय मी. आणि आता म्हणलं गादीला एक खोळ करावी साडीची आणि ती कडकड वाजणारा कागद काढून टाकावा.
हा ना.
कागद काढून टाकावा गादीचा, ती सारखं कडकड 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 वाजत.
हा, ही सारखं मम्मी, ही सारखं घसरतं त्याच्यावर.
हा, आणि ही राहत नाही ना त्याच्यावर, काय म्हणते ती.
हम्म.
हे आता झालं.
वरची गादी राहते.
हा. पण कागद काढल्यावर गादी खराब व्हायची.
हम्म, ते बी आहे.
फाटलाय कागद अहो काय.
कवर टाकल्यावर कसं काय खराब होईल?
पण हे कांदे ठेवून देतो.
घर कसं टकाटक दिसलं पाहिजे भाऊ बहिणींनो, तर भारी वाटतं, प्रसन्न वाटतं घरात.
राहून द्या हे कधी येतात नंतर कसं.
दोन्ही कपाट एक सारखी लावली, आता कसं दिसतंय जरा सोबून. हा?
हम्म. जायला बी रस्ता.
जायला रस्ता ठेवला की बराबर. जायच्या रस्त्यातच तर कोड होत होत, म्हणून तर 100 जाग्यावर मला फिरवावं लागलं ना. त्यात विषय म्हणजे बोर्डामुळं, बोर्ड एक हेवाळाला एक माळाला हाय तर बोर्ड, कपाट लावली की बोर्डच झाकून जायचं.
हा ना.
त्याच्यामुळं लय डोक्या डोक्याने काय सांगू तुम्हाला, 2 ते 3 तास तर मी हो का अशी डोक्याला हात लावून विचारच करत बसले.
नाही नाही, या मस्त नाही येत नाही तर बरोबर ही कपाट आहे ना, ह्या इथपर्यंत बरोबर बसले असते पॅटर्न.
आणि ती खिडकी बुजून जाईल की खिडकी काढून काय उपयोग त्याचा. हा?
नाही, दिवाण लावला असता तिथं.
हे खिडकी हा?
देवाना नसता बसला. ही बेड बी नसतं बसलं.
आता ही झाकलं असतं की ही बुजून गेलं असतं की दरवाजा.
मग दिवाणवरून चढून तिकडे जायचं.
पण काय नाही, तेवढं बायकोला डोकं हाय, बायकोनी बराबर लावलंय आता.
मम्मी.
आणि विषय म्हणजे कुणी म्हणाय बी नको, मी कोपऱ्यात झोपतोय आणि तू कडाला झोपतोय, मी कडाला झोपणार आणि तू कोपऱ्यात झोपणार. हो का, आता कुणी कुठं झोपा. फॅन एक खाली आहे, एक पलीकुंड लावला की बांगा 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 हवा. हा.
आम्हाला इकडच्या साईडला तोंड आणि इकडच्या साईडला पाय करून झोपावं लागायचं.
स्वस्त केलं.
<laughs> दाजीची कमरातनं पेंट गळायला लागली. काय चाललंय आता?
काय करता मग आता?
गोदाड्या झोपत होता दाजी, अजून वाकून जायचं भावा बहिणीनं.
वाकून जायचं आता.
हा, कसं व्हायचं? पण मला लय भारी वाटतंय बघा, अजून टकाटक मध्ये घर म्हणजे असं ही केलं ना, अजून नाद खुळा दिसणार आहे.
गोधड्या सगळ्या बाहेर काढल्या.
गोदाड्या ह्या धुतलेल्या गोदाड्या आपण गोमतार शिपडून देऊ.
हम्म,
त्या दुसऱ्या गोदाड्या, अहो भाऊ बहिणीला काय थोड्या गोदाड्या आहेत का? हो का, इथं एक गोणी भरली, तिकडं कोपऱ्यात लावल्या, तुम्हाला दाखवती.
Mummy, I mummy, I mummy, mummy, mummy.
हा.
हे
ही स्वच्छ केलं हे का, इकडे लावल्यात गोदाड्या, बाहेर टाकल्या ते काय. हा.
हम्म.
ह्या सगळं गोधड्यात.
किचनच राहिले म्हणायचं नाही का?
किचन म्हणलं शेवटून त्याच्यावर नंबर काढावा किचनवर. ती काय सोपं आहे बाई, अजून त्या उश्यात सगळ्या खराब झाल्या, त्या सगळं नवीन उश्या शिवावं लागत्याल.
उद्या.
ही पडदा काढावा लागल. हा, ही स्वच्छ केलं इकडचं सगळं.
हम्म.
काय मला येतंय का ती वर चढून ती फॅन आणि तीन पुसायला? भावा बहिणीनो, काय सांगू तुम्हाला. ती सोपन तीन ओढलं, त्याच्या खालचं सगळं झाड लोट करून काढली.
मम्मी, सगळा गोधड धुवायला टाकून ती घे, आपण घेऊ घेऊ.
हा.
हा.
कोणच्या?
त्या खोल्यातल्या.
अगं त्या सोप्यात होत्या त्या काढल्या त्या मी. त्या धुतलेल्याच आहेत, आपण मध्ये नव्हत्या वय धुतल्या.
त्या होय.
हम्म.
हो.
ते आहेत त्या सोप्यात ठेवलेल्या होत्या. आता म्हणलं आहे ना, ते माळ्यावर गोदाड्यात घालण्यापेक्षा आहे ना घड्या करून सोप्यातच ठेवून द्यावं, कधी मध्ये लागल्या ना.
हा, ठेवून द्यायचं ते. मग काय?
आहे का ना?
हा, तिकडे वर ठेवून
बाय.
उश्या एका ह्याच्यात मसलाय कप्प आहेत. आणि आता कसं आहे म्हणजे काढाय बी येईल ना चारी, हिकडचं कप्प बी काढाय येईल पलीकडच्या साईडनं. ही वरच्या कप्प्या काढायलाच येत नव्हतं ना तिथून. कसं वाटतंय वा आता?
हे लय भारी वाटतंय.
एकदम भारी वाटतंय.
हा.
मस्त.
बोरी.
काही म्हणा भाऊ बहिणीनं, घर टकाटक केलं ना तर तुमच्या पुनमताईला बरं वाटतं. जुन्या बंगल्यात होती ना तवा बी नवऱ्याला आहे ना घाळ करून टाकायची, इकडचं सामान तिकडं ठेवायचं, तिकडचं सामान तिकडं ठेवायचं करून. हा.
नाही, पण बायकोने लय मेहनत घेतली.
हा?
लय मेहनत घेतली. दोन खोल्या या साफ केल्या म्हणजे लय मेहनत घेतली.
कशाला? पण बायको दुखण्याने जर पडली तर बायको 8 दिवस उठत नाही.
हम्म.
त्याचं काय? गेल्या वर्षी मला गटाचं जुन्या धान्याच्या टायमाला सलाईन भरावं लागलं होतं पोळ्या दिवशीच, आहे का माहिती तुम्हाला?
हा हा.
डोकंच माझं बंद नाही दुखायचं, हाणून घ्यायची बाबी.
अरे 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 अरे.
कसा आता आराम किसात आमचा तुमचा दाजी, आमचा मिस्टर झोपल झोपल का नाही?
मग काय?
हा?
हम्म.
नाद नाही करायचा.
मग भारी केले.
हा? किती भारी वाटतंय बघा, नवऱ्याला प्रसन्न वाटलं का नाही बघा बरं.
मस्त केले.
मम्मी तर म्हणत होती, अगं तुम्ही तिकडे झोपा, आम्ही इकडे.
<laughs>
म्हणलं राहून दे, आम्ही बरं इथंच.
तुमच्यासाठीच आहे. आमचं काय, आम्ही कोणत्या एखाद्या कोपऱ्यात पडू होय.
मग काय तर.
हा, हे सगळं चाललंय तुमच्यासाठीच चाललंय.
लेकरं खुश तर आपण खुश.
हा, बेड आणला म्हणजे तुमच्यासाठीच आणलाय, तिघींसाठी.
पण त्याला झोपाय कोणी तयार नाही, बळजबरीनं झोपाय लावले ते पुरी त्याच्यावर.
मी पहिल्यांदा झोपत होते.
शिवण्या झोपायची.
मला तर आहे ना ती फॅन आणल्यापासून चांगली झोप येते, नाही तर ना रातभर तिथं गरम गरम गरम.
आता काय नाही, आता ह्यो तिकडून लावायचा आणि ह्यो इकडून, दोनकडे दोन किती बी हवा.
मग काय
आणि खिडकी उलशी ठेवली ना खिडकी एक मोकळी, मग तर नादच करायचा नाही इथून, लय मरणाची हवा. हा?
तिकडून हवा येते.
काय नाद खुळा हवा येते भाऊ बहिणीनं, असे झोप येते. अव रात्री जम्पर शिवत होते, जम्पर शिवायच्यात मला. काय मला किती काम असतंय हा? माझं काम दिसत नाही भावा बहिणीनं कोणाला, काय सांगू तुम्हाला हा?
तुमचं काम नाही दिसत पण
अयो हो का कसं मोडत आहे का
काय आता माहिती का, चहा पिऊन आता सुरू करावं लागणार आहे उद्या.
काम. आता हो का तुमचं दाजी हो का दयो असलाला एक एक जग गिफ्ट आलाय. ओय भावा बहिणीनं गिफ्ट. आता काय नाद खोळा आहे.
उद्या
साबणा घासण्या कमी पडल म्हणलं. 3 किलो निरम्याचा पुडा आणलाय बघा.
इकडं आणि दही ना इकडं ना. आता काय घरातले सगळे कपडे कोपडे धुवायचं म्हणलं तर मग निरमा भरपूर लागणार. 2 किलो सांगितलं होता बरं का, पण 3 किलो वापर होती ना, जग होती जग दोन जगा.
दोन जगाची भलं दांडगा जग, 2 लिटरचा आहे का 1 लिटरचा आहे काय?
हे का चांगलं निघालं बरं का.
एक बारका आणि एक मोठा, एक बारका आणि एक मोठा आहे.
हा
बघू
हा
दोन जग फिरी आल्या फिरी. हो का
परत घासण्या लागणार, साबण लागणार, निरमा 3 किलो आणलाय त्याच्यावर येते.
आहे का
याच्यातच ठेवतो आता, नाही हात लागायचं नाही मला, त्यात हात धुवावं लागेल. आहे का नाही?
पप्पांनी चहा ठेवून आपण साबण आणल्या.
आता ही बाहेर लागणार आहे आपल्याला. आता रात जाय रात किती वाजते ह्याचं काय सांगता येत नाही बरं का आपल्याला आता. पण आपल्याला जेवढं आवरण तेवढं आवरून घ्यावं लागणार आहे आज.
मग काय तर चला भाऊ बहिणीनं,
उद्या कामाला जायचं, 12 वाजता कामाला जायचं दाजीला.
उद्या कामाला बी जायचं ना तुमच्या दाजीला, त्याच्यामुळं कसं आहे संध्याकाळी दाजी म्हणलं गोदाड्या धुवून टाकू.
मग काय
बघू आता जसं जमल तसं. आता दिवसभर कामाने तर दमून आल्या तर या, दिवसभर कामाने दमून आल्या तरी पण चालली तयारी.
बाहेर.
जेव शक्यतो ना रात उजेडली तरी चालेल, पण आखच धुवून टाकायची सगळी.
हा.
गोधड्या गादड्या सगळ्या काय असेल
म्हणून तर काढून ठेवलंय ना मी वर सगळं गोदड्या गादाड्या. म्हणजे आपलं घेतलं पटकेनं धुतलं घेतलं.
काय होतं. बरं, आपल्याला काय जागा बी वर टाकायला गोधड्या असं काय नाही.
आणि त्या पावसाने राडा घातलाय हो भाऊ बहिणीनो.
ब्लँकेट ऊनच पडा नाही ना, ऊन पडतंय गडीभर की झालं.
हा ना. पावसामुळं लय जरा ही झालंय.